Aurangabad येथील Government Medical College and Hospital येथे म्हणजे घाटीत देशातील विसावे आणि राज्यातील दुसरे रिजनल जेरियाट्रिक सेंटर म्हणजे प्रादेशिक वार्धक्य केंद्र सुरू होणार आणि त्यासाठी डॉक्टरापासून तर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपर्यंत अडतीस अधिकारी आणि कर्मचारी मिळणार असून मोठ्या प्रमाणात निधी पण उपलब्ध केला जाणार असल्याची माहिती मंगळवारी एका पत्रकार परिषदेत केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी दिली. घाटी दवाखान्यात सन दोन हजार सोळापासून जेरियाटिक विभाग सुरू करण्यात आला असून एम डी जेरियाटिक अभ्यासक्रम राज्यात सर्वप्रथम घाटीतच सुरू करण्यात आला होता.
गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज ही मराठवाड्याचीच नाही तर महाराष्ट्राचं अत्यंत महत्त्वाचं कॉलेज आहे. मागच्या बऱ्याच वर्षापासून हजारो रुग्ण या कॉलेजमधून बरे होऊन गेलेले आहेत आणि हजारो डॉक्टर्स तयार झाले आहेत. या कॉलेजसाठी आता केंद्र सरकारच्या माध्यमातून रिजनल जिरॅटिक सेंटरला मान्यता मिळालेली आहे. अर्थात पासष्ट वर्षानंतरची जी वयोवृद्ध महिला असतील, पुरुष असतील, त्यांच्या सर्वांगीण हेल्थ केअरसाठी हे सेंटर अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे. यापूर्वी अशा प्रकारचं सेंटर महाराष्ट्रामध्ये फक्त जे जे हॉस्पिटलला, अर्थात सरकारतर्फे जे मुंबईला कॉलेज त्या ठिकाणी आहे आणि देशामध्ये अशा प्रकारचे एकोणीस सेंटर आहेत आणि आपल्या संभाजीनगर शहराचा विसावा नंबर त्याच्यामध्ये लागलेला आहे. म्हणून आज मी सर्वांसाठी आनंदाची आणि विशेषतः मेडिकल कॉलेजचं, संभाजीनगर मेडिकल कॉलेजचं नाव आता केंद्राच्या लिस्टमध्ये गेलेलं आहे.
Thank you.
केंद्र शासनाचं जो जी योजना आहे रिजनल जिरियाट्रिक सेंटर, तर ते आज त्याची परवानगी मिळाली अशी एक अतिशय चांगली अशी बातमी माननीय केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, जे ह्याच कॉलेजचे माजी विद्यार्थी आहेत, तर त्यांनी आपल्या कॉलेजला ही योजना मिळवून दिली आणि या योगाने आमचे जे जिरियाट्रिक्स विभाग आहे, डॉक्टर राव आहेत आणि आमची सगळी टीम आहे, तर हे आणखी चांगल्या पद्धतीने काम करू शकतील. या योजनेच्या या प्रकल्पातून आम्हाला स्टाफ मिळेल, कॉन्ट्रॅक्च्युअल करार पद्धतीवर अडतीस स्टाफ मिळेल, अगदी प्राध्यापकापासून ते चतुर्थ श्रेणी कर्मचारीपर्यंत स्टाफ मिळेल. या योगाने आम्ही जास्त चांगली सेवा देऊ शकू आणि काही निधी मिळेल की जेणेकरून आम्हाला एखादी बिल्डिंग वगैरे वेगळी अशी तयार करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप मोठी सन्मानाची गोष्ट आहे की केंद्रात आपल्या इथल्या विभागाचं आणि कॉलेजचं कॉलेजचं तर खूप नाव आहे ऑलरेडी, पण विभागाचं नाव केंद्रापर्यंत जाईल ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि आता याचा पाठपुरावा करून आम्ही हे सुरू करायला एक चार सहा महिने वर्ष लागू शकतं सगळं व्हायला, पण आता ऑलरेडी आमचा विभाग चांगल्या पद्धतीने सुरू आहे. देशा महाराष्ट्रातला पहिला पदव्युत्तर विभाग गव्हर्नमेंटमधला एम डी जिरॅट्रिक्स असलेला हा आपला विभाग आहे आणि त्यामुळे हे सगळे आपले एम डी जिरॅट्रिक्स आहेत, मॅडम आता एच ओ डी आहेत आणि सगळे आपले विद्यार्थी आहेत. तसे तेरा विद्यार्थी सध्या एम डी करतायत. तर विभाग व्यवस्थित चाललाय, पण हा खूप जास्त चांगली सेवा देऊ शकेल. ज्येष्ठ नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढते.
बरोबर.
सध्या आपल्या देशात जवळजवळ चौदा कोटी ज्येष्ठ नागरिक आहेत, साठ वर्ष आणि त्याच्यावरचे, तर त्यांना चांगल्या पद्धतीने आम्ही सेवा देऊ शकू. त्यांना जे काही हल्ली थोडं वागणुकीत बदल झाला आहे लोकांच्या सोसायटीमध्ये वगैरे, तर त्याच्या दृष्टीने पण काय मदत करता येईल सर्वांना, थोडं समुपदेशन वगैरे, या दृष्टीने आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू. आणि सगळ्यात विशेष म्हणजे कराड साहेबांनी खूप प्रयत्न करून हे जे रिजनल जिरॅट्रिक सेंटर आहे, तर एका राज्यात फक्त एकच मिळू शकतं. सध्या देशात एकोणीस रिजनल जिरॅट्रिक सेंटर्स आहेत, पण सरांनी पाच वर्षापासून पाठपुरा पुरावा केला आणि शेवटी त्यांनी मंत्री महोदयांना पटवून सांगितलं की आपलं राज्य मोठं आहे आणि मुंबईला एक केंद्र आहे, पण मुंबई इथून जवळजवळ चारशे किलोमीटर आणि आमच्या मराठवाड्याच्यासाठी एक केंद्र द्या, म्हणजे आमच्या इथल्या जे वृद्ध आहेत तर त्यांना मुंबईला जायची किंवा त्यांचं जे काही त्यांना मदत करता येईल ते इथल्या इथे करता येईल म्हणून या दृष्टीने आपल्याला मिळालं.
आपल्याला फंड्स फंड्स किती लागणार आहे? बजेट किती अ, सांगितलं तुम्ही?
याचं बजेट साधारण सहा ते सात कोटी असतं, म्हणजे असं फार बजेट असतं असं नाही, परंतु ते मिळतं ते खूप असतं, कारण की साधारण पावणे दोन कोटी रिकरिंग हे स्टाफसाठी असतं आणि अडोतीस स्टाफ मेंबर्स याच्यातनं ॲड होऊ शकतात.
बरं.
याच्याने आम्ही खूप चांगल्या पद्धतीने बाहेर सेवा देऊ शकतो.
काय काय सेवा देईल तुम्ही?
एक तर इथे आम्ही ऑलरेडी इनपेशंट्स आउटपेशंट्स तर करतोच आहोत, पण याशिवाय जर काही महानगरपालिकेच्या लेवलवर किंवा पेरिफेरीला पण काही करता आलं, काही होम व्हिजिट्स वगैरे ऑर्गनाईज करता आल्या, वृद्धाश्रमांना वगैरे आम्ही भेट देतोय, त्याची त्याचं प्रमाण वाढवता येईल. आम्हाला एक डे केअर सेंटरसारखं सुरू करायचं आहे, रिहॅबिलिटेशन डे केअर, फिजिओथेरपी राहील, लोकांना थोडं रिक्रिएशन वगैरे राहील, तर ह्या गोष्टी सगळ्या याच्यातनं करता येतील. एम डीचं नंबर एखाद वेळेस जर समजा आणखी प्राध्यापक वगैरे मिळाले तर तो नंबर सुद्धा वाढवता येईल आणि रुग्ण रुग्णसेवा चांगल्या पद्धतीने खाटा वाढवता येतील. आम्हाला सध्या चाळीसच खाटा आहेत, तर आणखी वीस ते तीस खाटा आम्हाला वाढवता येतील एवढ्या स्टाफने. अशा पद्धतीने हां.
Okay, thank you so much. Thank you.